संपूर्ण राज्याची चिंता वाढवणारी बातमी म्हणावी लागेल, कारण महाराष्ट्रामध्ये चीनी एच एम पी व्हीने शिरकाव केलाय. नागपूरमध्ये एच एम पी व्हीचे दोन रुग्ण आढळलेले आहेत. सात वर्षांचा मुलगा आणि तेरा वर्षांच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे. या दोघांचे H M P V report positive झाले आहेत. या दोन्ही मुलांना ताप आणि खोकला होता आणि या दोघांना सुरुवातीला एच वन एन वन अर्थातच फ्लूची लागण झाली. मात्र त्यांची पुन्हा तपासणी करण्यात आली आणि तेव्हा खासगी लॅबमध्ये तीन जानेवारीला दोन्ही चिमुरड्यांचा एच एम पी व्हीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला असल्याची माहिती आहे. तर अखेर एच एम पी व्ही महाराष्ट्रात दाखल झाला असल्याचं कळत आहे. तर चीनी एच एम पी व्हीचे दोन रुग्ण नागपूरमध्ये आढळले. त्यानंतर आता पुणे महापालिका अलर्ट झाली. पुणे महानगरपालिकेने आरोग्य यंत्रणा सतर्क केले. रुग्णांच्या उपचारासाठी नायडू रुग्णालयामध्ये तब्बल पन्नास खाटांचं स्वतंत्र विलगीकरण कक्ष आहे. आपल्यासोबत या संदर्भात बातचीत करण्यासाठी स्वतः आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय राज्यामध्ये आता पुन्हा एकदा या नवीन व्हायरसनं शिरकाव केलेला आहे. कशा प्रकारे आरोग्य यंत्रणा यासाठी काम करणार आहे आणि सरकारचे प्रयत्न काय?
नाही, आता यापूर्वी सुद्धा याला चीनमध्ये काही पेशंट आढळले, त्याच्यानंतर काल सुद्धा बेंगलोरमध्ये, तामिळनाडूमध्ये सुद्धा काही पेशंट आढळले. त्यामुळे आपण सगळेजण त्याच्याबद्दल चर्चा करतोय. माझी आपल्या वतीनं सर्व राज्यातल्या नागरिकांना विनंती आहे आणि सर्वच राजकीय राज्याचे सर्व कार्यकर्ते ते सोशल मीडियावरच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की कोणतंही घाबरण्याचं कारण नाही.
हम्म. हम्म.
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व नागरिकांची काळजी घेण्यासाठी योग्य त्या सूचना दिल्या जातील.
हम्म.
हा विषाणू यापूर्वीपासूनच आपल्या अस्तित्वात होता.
हम्म.
विशेषतः थंडीच्या दिवसांमध्ये आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला <clears throat> याची लागण अधिक होते. परंतु योग्य ती काळजी घेऊन आपण गेलो, यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही. आणि हे आपण सर्वांनी सुद्धा नागरिकांना सांगूया.
हम्म. हम्म.
केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या डिपार्टमेंटच्या गाईडलाईन्स सुद्धा होतील. <clears throat> सगळी टीम याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून सर्व नागरिकांना योग्य त्या सूचना देते.
हम्म. अ, निश्चितच सर, आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये दोन रुग्ण संशयित रुग्ण असल्याचं कळतंय आणि तिथूनच राज्यामध्ये खरं तर एच एम पी व्ही व्हायरसची शिरकाव जो आहे तो झाला असल्याचं कळतंय. आपण आरोग्य यंत्रणेला नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत, या संदर्भात काय सांगाल?
खरं तर आता ज्या आपण नागपूरमध्ये आढळलेल्या पेशंट बोललात त्यांची ट्रॅव्हल हिस्ट्री नाही आहे, ते तिथंच राहतात.
हम्म.
याचा साधा अर्थ आहे की या विषाणूचा अस्तित्व पूर्वीपासून इथं आहे. आता हे अस्तित्व असेल तर त्याला फक्त योग्य पद्धतीने आयडेंटिफाय करणं, योग्य त्या औषधोपचार, योग्य त्या पद्धतीने उपाययोजना करणं, यासाठी आरोग्य विभागाच्या यंत्रणेच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीने मोहीम घेतली जाईल आणि त्या पद्धती लोकांना सूचना दिल्या जातील.
हम्म. हम्म. अ, टास्क फोर्सची स्थापना होणार असं ते सुद्धा सांगितलं जातंय. मुख्य काय जबाबदारी टास्क फोर्सची असणार आहे या संदर्भात?
याबद्दल चर्चा होईल आणि त्या चर्चेमध्ये योग्य त्या सूचना देऊन असे काळजीपूर्वक पद्धतीने आपल्या सर्वांनाच बद्दलची सुद्धा माहिती आपण देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.